सर्व आरळीकर बांधवांना नमस्कार, अस्सलाम वालेकुम, जय भीम आणि जय मीम. मित्राहो, आरळी या गावामध्ये लोकवर्गणी करून लहानपणापासून आम्ही सामाजिक कार्यक्रम राबवत आलो, जसे की गावची जत्रा, हनुमान जयंती, हजरत पीर लाडेमाशा उर्स, ईद मिलादुन नबी, मोहर्रम, दसरा, महादेव यात्रा आणि गावातील इतर गणपती उत्सव, हे जे सार्वजनिक जे कामं आहेत ते आम्ही लोकवर्गणीतून करत आलो, करत आहेत. पण आत्ता नवीन लोकवर्गणी म्हणजेच गावाच्या विकासासाठी पान रस्ता, पाणदीमधून जो रस्ता करत आहे ते गावातून लोकवर्गणी गोळा करून करत आहेत. आमच्या लहानपणापासून सरपंच निवडून आले, सरपंचाने गावाचा विकास केला, सरपंच पद भोगली. काही काही सरपंच तर स्वतःची शेती गहाण ठेवून गावचा विकास करत असताना आम्ही पाहिलेला आहे. आणि काही सरपंच असे पाहिले जे सत्तेमध्ये आमदार खासदार जे निवडून आपण दिलेले असतात त्यांच्या मानगुटीवरती बसून आपल्या गावाचा विकास कसा करून घ्यायचा हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. पण आता सरपंच पदावरती त्यांची सत्ता असताना, केंद्रामध्ये त्यांची सत्ता असताना, अक्कलकोट तालुक्यामध्ये त्यांची सत्ता असताना आमदाराकडून जाऊन तुम्ही काम करून घेऊ शकत नाही आहे, याचा अर्थ आम्ही काय समजायचा की सरपंच कामाचा अनुभव नसलेला आहे का आमदार ग्रामपंचायतला कामं देत नाही आहे किंवा गावच्या सरपंचांना आमदारापाशी बसून आमच्या गावाच्या विकासासाठी काम करून घेण्यास लाज वाटत आहे किंवा तिथं जाण्याची त्यांची डेअरिंग होत नाही आहे, आम्ही काय समजावं? लोकवर्गणीत तर लोक देतच आहेत. आमचे एकतर शेतकरी गरीब आहेत, एकतर शेतीपासनं कर्जावरती डोंगर डोक्यावर असतानासुद्धा गरीब शेतकरी त्यातूनसुद्धा काही पैसे काढून तुम्हाला वर्गणी देत आहे. पण आमदाराने आम्ही आमदाराला निवडून देण्यामागचं कारण काय आहे की आमच्या गावचा विकास व्हावा, आमच्या मागं आमदार आहेत म्हणून आम्ही त्यांना निवडून देतो. ते गावाला आल्यानंतर आम्ही हजारो रुपये खर्च करून हलग्या लावून त्यांना श्रीफळ, नारळ, शाल देऊन त्यांचा सत्कार करतो. त्या आमदाराने आमच्या गावाकडं बघायचं का आम्ही आमच्या वर्गणीतून आमच्या गावातली विकासाची कामं करून घ्यायचं? आता पांद रस्ता झाला, पूलसुद्धा आपण लोकवर्गणीतून करून घेऊ. राहिला विषय गटारी पाईपलाईनचा, तो पण आपण लोकवर्गणीतूनच करून घेऊ. मग आमदार निवडून देण्यामागचं काय उद्देश?
हे सर्व कुठल्याही गोष्टीला बळी न पडता सर्व सत्ताधाऱ्यांनी म्हणा, गावकऱ्यांनी म्हणा, आमदारापाशी जाऊन लोकवर्गणीतून वर्गणी गोळा करायची, आपला रस्ता करायचा आणि परत आमदारापाशी जाऊन त्यांच्या हातून त्यांचा सत्कार करायचा, या गोष्टी सोडून द्या. आमदारापाशी जाऊन आपल्या गावचे काय प्रश्न असतील ते मांडा, करून घेण्यास सरपंच, ग्रामसेवक, आमदार यांना भाग पाडा आणि त्यांच्याकडूनच ही सर्व कामं करून घ्या. धन्यवाद. जय भीम, जय मीम.